ये खोके भाऊ सोबत एक जे फोटो व्हायरल सगळे लोक करताय माझ्या, त्याच्यासाठी मी एकच सांगते की हे फोटो त्या वेळेचे आहे ज्या वेळे पहिल्यांदा मला बीडमध्ये एक बँकेची ओपनिंगमध्ये बोलवून गेला होता. त्याच्या बँकेची ओपनिंगमध्ये मी गेली होती आणि मला गहिनीनाथगड जायचा होता. त्यावेळे काही गुंडे लोकांनी आले आणि माझ्या रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला होता. ते गुंडे लोक बहुतेक धनंजय मुंडेचे होते, क्योंकि माझी तर कोणीसोबत दुश्मनी नाही आहे. त्यावेळे हे खोका भाऊने कुठे माहीत पडलं मला माहीत नाही, पण ते खोका भाऊ आला आणि मला सांगितलं, ताई जरी तुम्हाला जायचं आहे तर 100% मी तुम्हाला घेऊन जाणार आहे गहिनीनाथगड. ते मंदिर आहे, आपला श्रद्धास्थान आहे, तुम्ही जाऊ शकता. तुम्ही बीडमध्ये आलेला आहे, आष्टीमध्ये गेली होती मी. त्याच्यासाठी त्यांनी आले आणि मला माझी खूप मदत केली होती. त्याच्यासाठी त्या वेळेचा हे फोटो आहे आणि जे लोक व्हायरल करताय. आणि याच्यापेक्षा याच्या पुढे कधीही आमचा बोलणं झाला नाही आहे फोनवरती. तुम्ही माझे कॉल रेकॉर्ड चेक करू शकता. त्यांच्या माझ्या काय लेणं घेणं नाही आहे, पण हां, त्यांनी मला त्यावेळे खूप चांगली मदत केली होती दर्शनासाठी.